तर आलेले सपना ते आज इकडे दोन्ही पाहुणे. काय रे वीरा, वीरा काय ग?
सपना मॅडम थांबा मग कमाला.
तसं नाही केलो.
तुम्ही काय बाई मोठे माणसं.
अरे आता कसं आहे माहिती आहे?
मग?
ए, सुपा.
बडे मी आहे.
सपू. मोठी बहीण असा आग्रह करी ना.
नाही नाही बाई, मी आग्रह नाही करीत जास्त.
मोठी बहीण नाही हो, काय दाजी आग्रहच करणार.
तुला घेतली वाले
हा का?
हा, मग.
तुला घेतली बहिणीची बाजू.
एक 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 तासापासून आग्रह चालू आहे.
अरे काळे दाजी काळे दाजी संगमनेरमध्येच म्हणी थांबती का काय लगेच कापितो म्हणी.
काय दाजीच म्हणले नाही, मेवणीला करा
हा, लगेच कापायचं होतं.
चला बरं चला, पैसे लागले दागिने बोकड्या जर कापला.
ए, बोकड्या नाही कापू शकत तू.
त्याला खायचं आणि प्यायचं आणि तू त्याला काय कापायला लागली?
ते नाही, त्याचा विषय सोडून देतो.
बोला ये ना आम्हाला, त्याच्यामुळे बोकड्याचं नाही चालत.
त्यांना कोकरू लागत.
मग कोकरू का?
थांब तू आज, उद्या सकाळी कोकरू.
आज नाही, आता.
हा.
आता एवढ्या रात्री
एवढ्या रात्रीचं कोकरू नसतच.
हा?
रात्रीचं नसतच कोकरू.
हा, म्हणजे चल कोकरू खायला स्पेशल.
तर चला मित्रांनो, आता आम्ही ना निघणार आहे आवरून सावरून.
खरंच म्हणते.
दुधा पिले खाना पिणं झालंय.
अगं थांब.
आणि अशू बाहेर फोनवर बोलून राहिली.
हम्म.
बरोबर ना रे?
मम्मी काय बाई फोन
काय आहे ना, आमची हे पिल्लू झालं, आगाऊ झालेलं आहे आता सध्याला.
चालू केला होता स्वयंपाक बनवायला. तिला तर मी
वीरू क्या रे, काय करतय? काय ले बबडी?
काका क्या बोल रे?
पप्पी पप्पी दे एक पप्पी. वीरू एक पप्पी दे ना.
काय पाहिजे?
ड्रॉप.
ले रे जूस क्या?
मग माय फोटो, बर्थडेचे फोटो पाहिजे मला
ए बबडी.
हा का?
ए.
साधा होता का?
ए.
मला वाटलं आपल्याला मोठा कॅमेरा लेन्स बिन्स असून.
तो बोलला, जे बाबा याची
आपला दोन लाख.
काय डिस्कशन चाललंय काय ना?
जंतू झाले त्याला, जंतू मला.
जनताची पण एक गोळी देऊन टाका.
दिलेली पण
हा, ते शाळेमध्ये ती नाही मोहीमच असते शाळेत देतात जंताची गोळी.
दिली, दिली.
पण त्याचं हे कमी आहे ना, त्याची तब्येत कमी आहे, पण त्याला एक्झर्शन नाही काहीच त्याला.
हम्म, बाकी नाही काही पण
हे कुठं चालली का?
जमायला पाहिजे.
अशी त्रास देते म्हणून. म्हणजे त्याला ते एकटी राहते म्हणून
मोबाईल कोणाचा आहे? मामाचा आहे ना?
आता एक दिवस जेवायला लावला
जास्त राहते तिच्याकडे. पेन दे, पेन दे.
पावसाळ्यात.
रडत- रडत पेन दे.
पेपर झाल्याशिवाय काहीच नाही.
पावसाळ्यात यायचं. एकदा सांभाळायला दिलं ना मी.
आणि ना विरा- विरा ना बाहेर लई आज कल्ला.
काय ग?
त्याला पेप्सी खायची.
हा चल मग दुकानामध्ये जावं लागेल.
दुकानात घेऊन जा जावं मग याला.
कांची डोळ्यात पप्पाच्या बस इकडं बहीण अशी आहे काय?
ए, काय?
ब्रश करून देते ती पप्पा.
तिथं हे शी आहे, तिथे शी घाण आहे.
कॅच द्या ना तुला, कॅच द्या ना.
धर, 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 धर. हे काय?
हा नको नको.
किती आनंद होतोय मला, काहीतरी करता येतंय नवीन.
हा.
नवीन शिकले मी काहीतरी.
काय शिकली काय?
चला.
तुला सुट्टी लागली.
जून मध्ये, जून मध्ये.
ए बुब्बू बघितलं का रे बुवा?
काय?
चप्पल म्हणलं आपलं.
आदला बदली.
हे तर तुझ्या पाय चांगलं दिसू राहील तिथे.
आणू दे तिला लागलं तर, आणू तिला लागलं तर.
तिच्या पायाला एकदम परफेक्ट बसली. मी तर पाहिली नव्हती अजून बदलवली म्हणून.
कशी पाहिजे पण ती मोठी कशी असती?
कशी पाहिजे रे?
मोठी कशी गाडी असती? ही गाडी घ्यायची अशी?
हा,
हीच आहे ना तुमच्याकडे, मग अजून काय घ्यायचंय? बर बर, मोठी गाडी मग मोठं झाल्यावर देऊ घेऊन मग.
मोठं झालं का मग त्याला घेऊन द्या काय.
आता तो पट्टी ही त्याला सेपरेट घेऊन.
बर बर, सेपरेट घेऊन दे. तर आता इथे आमच्या दोघी सासू सुनांचा मिळून स्वयंपाक चालू आहे. आणि माझ्या सासूबाई को आम्ही ज्या दिवशी कोळपेवाडीवरून आलो होतो त्याच दिवशी आल्या होत्या मुलांना घेऊन. मुलांची शाळा पण चालू झाली आहे, दोन तीन दिवस सुट्ट्या होत्या त्यांना, त्यामुळे ते गावाला गेलेले होते. तर आता त्यांना म्हटलं की दोन तीन दिवस थांबा, कारण कृष्णा पण थोडा आजारी आहे, गावाला गेल्यावरती त्याला ऊन लागल्यामुळे ताप वगैरे येतोय, म्हणून मग सासूबाईंना आता दोन तीन दिवस मुक्कामाला इथेच ठेवून घेतलं आहे, जोपर्यंत त्याला बरं वाटत नाही तोपर्यंत.
लालाच चांगलं होतं, लालाच भारी होतं.
लाल मध्येच भारी होतं उलट.
लाल मिरची पावडर
हा, पावडर मध्ये.
हम्म, मिरची पावडरच. पिवळं पिवळं काढू काढू सुरेखा.
हा, मग ते काढून टाकायचं ना.
ते काढा थोडं थोडं.
म्हणत होती थांबा मी आणते, कुठं होते काय नो सुनता राती काय म्हणलं बरं झालं एवढे हाय हेच दे
काय? हा हा हा.
नाही झाले तेच.
राहिलं. हा अंधार पडला होता.
तिचे एवढे पानं खास नाही बाई, कापा ते.
ते नाही खा वाटत भाऊ तसं कापलं
हा, एकदा नाही का आपण कापलं होतं का?
हे वेगळे दिसतंय पण.
कापलं का मला तर
नाही नाही, चांगली पान तशी.
नाही, हे पानं वेगळे दिसते, ते वेगळे होते.
हा ते ना असं एकदम हिरवं राहत,
ते कुठेतरी लावेल होते विकायला.
हा हा, हे आहे बरं, बरे आहे जरा.
हे गावठी सारखं दिसतं नाही का?
काय नाही बाई मग. हम्म, हे जर वेगळं
शिरा जरा बारकाला दिसतो यांच्या.
हम्म आणि
जरा बेसन लावा मग नाही कापायचं, शिजून द्यायची चांगली कवर.
हम्म चालेल. लई सात आठ किलो डाळ आणते आणि दळून देते एक दिवस, तुम्हालाही होईल मलाही होईल बेसन पीठ. ते हुलगे आणल्यात आता भाऊनी, एक किलो हुलगे आणल्यात, पण आता दळावाच कुठं असं लोक का द्यावा तर नाही, मग त्यांनी घ्यावा नाही वापरावं.
कुरडयाचं आयतं पीठ बी भेटत, आयतं पीठ भेटत.
हां
ते लय दिवसाच राहतं ना.
नको ते नाही गोड लागत.
ए बाई, असं करा तुम्हाला
हम्म, बस बस. हा हा बस झालं.
ते अजून पाणी टाकू,
नको पाणी नको, लय पातळ नको, पातळाची वडी पातळ होती.
वेगळी होती गीच गीच.
हा हा
त्याला नॅपकिन द्या खाली ठेवायला.
नाही पण वर.
डबलची करू का सुरेखा एकेरी
नाही, दोन दोन पाणी लावा.
करू का दोनची?
इकडं मस्त वांगे आणलेले शेतातले, ताईने दिलेले वांगे काल मस्त.
हम्म.
सासूबाई कुणा आले आणि ताईकडून आले, दोन्हीकडून आले वांगे.
नाही तेव्हा लय हे येतं, नाही तेव्हा हा खारं ना
मस्त सुक्का कर बरं का, सुक्का करायचे एकदम. हा, खारं वांगे.
हा कवर आहे मी हार राहतो ना.
वांग्यासाठी घेतला मसाला, खोबरं, लसूण, खलासणी, गरम मसाले, शेंगदाणे, बैंगन मसाला.
मसाला नाही आपल्याकडे.
सुरेखाने आता मस्तपैकी बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहे, वांग्याची भाजी केलेली आहे, मस्त खारा वांग.
तर वड्या आता शिजलेले आहे, इकडं तळायचे आता मस्त कटिंग केलेले आहे.
तळायचे तव्यावरती तळते मी.
इकडं भाकरी पण खूप छान बनवलेले आहे सुरेखाने आज. वाव पापोडा वांग पण खूप छान झालंय ना. दाखव बरं वांग मला. वा वा वा, काय वांग नाही, वाव खारं वांग आहे. वा एकदम रस्सा बिस्सा मस्त. वाव व्हेरी गुड. वड्या भारी आहे बरं का, म्हणजे कापत नाही, नाही तर कशात मध्ये कापतात.
मगाशीच म्हणतो तुम्ही मी त्यांच्या पाण्यात भाकर तुटली माझी
तर खूप छानपैकी आज स्वयंपाक आहे. आज मस्त ताव मारूया. बाईने मस्त वड्या बनवलेल्या आमच्या मम्मीने.
भाकरी तुटली ना कधीची माझी.
जाऊ दे काय नव्हतं.
अभ्यास त्याचा घरी नाही.
दादून त्यांचा चालू आहे अभ्यास. दादू आजारी पडला होता गावाला जाऊन, आता ओके झालाय ना दादू? मस्त अभ्यास चालू आहे आज. बाई बसली आता, यांचा अभ्यास घेऊन राहिली बाई आता मुलांचा. दादू तुझा झाला का अभ्यास? मग काय करू राहिला तू?
Part of computer.
Computer मोबाईलमध्ये? इकडे चालू आहे दीदीचा अभ्यास. काहून डोक्याला हात लावला बाळा? कोणत्या सब्जेक्टचा अभ्यास? हेडफोन लावून अभ्यास चालू आहे?
Social science.
Social science आहे काय? इकडे घेतलं आता वडा तळायला, मस्त पैकी तळून द्यायचं, चांगल्या कडक तळ बरं का.
झाली आज आली माझी मावशी. मावशीने आणला भाजीपाला आणि मावशीचं डोळ्याचं ऑपरेशन पण झालंय.
ही बुरी ही एवढे मोठे एवढे मोठे वांग.
वांगे आणले, पालक आणले, कांदे आणले, परत तुम्हाला खाऊ आणला द्राक्षे, अजून केळी, टरबूज. ते भरून ठेवते मी व्यवस्थित.
तिकडे.
सासूबाई आल्याच आज ऑपरेशन करून आल्या डोळ्याचं. डोळ्याने दिसतच नव्हतं एका डोळ्याने.
सासूबाईने केलं
हा ना, पट्टी केवढी लावली? पट्टी आहे का पट्टा आहे काय माहिती?
काहीतरी लय मोठं लावलं त्या बायाला, त्या बाया
हा ना
नाही तसंच लावते अगं.
पाहायला.
हा.
मावशी तुला काळी आवडत ना?
नको.
नाही आवडत?
नाही.
मला वाटलं आवडत आहे, मम्मीला आवडत आहे.
तर आज बनवलेलं आहे मस्त चिकनची भाजी.
थोडंसं बस बस, लय नको देऊ, मी लय नाही खात.
बरं दोन चार वर्षातून आले असते ना ना सासूबाई आज आपल्याकडं?
हा.
दोन चार चांगलं दोन मध्ये आली होती पण तुम्ही नव्हते घरी.
आले होते का?
एकदा आलो.
एकदा किलो भाऊन ते आले होते तेव्हा.
हा हा हा.
एकदा आलो होतो.
पण तुम्ही नव्हते घरी.
तर मस्त मटनची भाजी, भाकरीची भाकरी.
द्या मग सासूबाईला वाढून.
हम्म दे का तन उठ आजी.
चांगला ठसका झाला.
भाजी ना.
हम्म
गेलाय आता थोडा तरी तो मस्त.
माझ्यात ठेवतो.
काल मावशी आली होती, मावशीच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं तर आज पट्टी बदलायची ना.
हा, पट्टी बांधायची.
हम्म.
गोळ्या कुठे दिल्या?
या कपाट ठेवा.
आणि ना मावशीचा नातू करतोय आजीची सेवा.
शेवा. आला तसा.
हळूच हळूच हा चैनी थोडीशी.
आला आला आल्या तसं सेवा करतो.
त्याला यायचं ना आता सुट्टीला का रे यश?
सुट्टीला यायचंय माक यशला. यश म्हणतोय यायचंय
हम्म. मावशीला म्हणलं होतं दोन तीन दिवस थांब, पण मावशी म्हणते आता मी नाही थांबत दोन तीन दिवस, पट्टी बदलून तिकडूनच जाते.
त्याला.
पाय नाही तर मग आज जर परत पट्टी लावायची असेल तर मग ये परत इकडं.
नाही नाही नाही, पट्टी नाही लावायची. ते म्हणले ना पट्टी काढून मग जाऊ शकता तुम्ही.
हा का?
हम्म.
जर लावलीच तर इकडं.
बर बर.
आता मावशी चालली आहे.
येईन परत आता.
हा मस्त साडी घेतली अशी, आता टाइम नाही साडी घ्यायला बी.
नाही घेतली ना आता ही काही मस्त चांगली.
हा ती आहे पण मग चांगली दुकानातून घेतली असे.
चांगली काही नाही, चांगले.
सासूबाईला पट्टी बदलायला घेऊन चालले काय?
हो ना, आता काय
सासूबाईला चालले आणि कृष्णाच पण आजारी, त्याला पण दवाखान्यात घेऊन चालले.
त्याच्या गोळ्या कुठे ठेवल्या का त्या?
ती मावशीची फाईलची ती द्या बरं, ती इथंच राहीन द्या नाही राहायचं.
घे ग बाई एक.
तर मावशी आहे फाईलची पिशवी.
बोला फाईल तर विसरले होते मी.
हा हा ना, बरं झालं त्यांनी पाहिली.
मला तर ध्यान नव्हतं. कोणी असलं की या दादा म्हणलं सुट्टीला येतो मी.
सुट्टीला जायचं ना त्याला आजीच्या घरी.
दादू कोळपेवाडी हालन तर तिकडे असते.
नाही दोन दिवस येतो म्हणला, दोन दिवस फक्त.
दादू माहित नाही तुम्हाला.
हा येईन दोन चार दिवस.
याला न्यायचं दवाखान्यात, आजारी हा.
आल्यावर रमल्यावर यायचा नाही.
याला चार पाच दिवस झाले ताप येतोय, दोनदा नेलाय, आता तिसऱ्यांदा चाललाय.
चल दादू.
चल मग येतो आम्ही. हा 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 हा.
हा या मग काय, ये मग परत आता.
हो.
तुला तर चांगलं म्हणतो ते दोन तीन दिवस थांब इथंच.